सध्या मोहोळ मतदारसंघात विधानसभेचं वातावरण चांगलंच तापलंय. राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली यशवंत माने हे पुन्हा एकदा उमेदवार म्हणून जाहीर झाल्यानंतर आता महाविकास आघाडीचा उमेदवार कोण अशा पद्धतीच्या चर्चा सध्या संपूर्ण मतदारसंघात सुरू आहेत. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या बाजूला तिकीट मिळावं यासाठी अनेक जण इच्छुक असल्याचं देखील बोललं जातंय. राजू खरे, संजय क्षीरसागर आणि रमेश कदम हे मान्यवर मंडळी यशवंत मानेंच्या विरोधात या मतदारसंघातून उभे असतील अशा चर्चा सध्या मतदारसंघामध्ये होत आहेत. पण मोहोळपासून सुरू झालेलं हे राजकारण लोकसभेच्या निवडणुकापर्यंत देखील जाऊन पोहोचले. खासदार प्रणिती शिंदे यांनी पुन्हा एकदा राजन पाटलांवर सडकून टीका केली आहे. यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये राजन पाटलांनी प्रणिती शिंदे यांच्या विरोधामध्ये काम केलं होतं. असं असूनही लोकांनी आपण राजन पाटलांचं ऐकणार नाही असं म्हणत थेट प्रणिती शिंदेंना मदत केली होती. आता मात्र कुठेतरी लोकसभेमध्ये आपल्याला केलेल्या विरोधाचा वचपा काढण्यासाठी प्रणिती शिंदे या राजन पाटलांना खिंडीतच गाठण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून काल सोलापुरात झालेल्या संग्राम मोर्चाच्या कार्यक्रमामध्ये प्रणिती शिंदे यांनी मोहोळच्या तहसील कार्यालयाचा मुद्दा पुन्हा एकदा उकरून काढलाय. यंदा मोहोळ तालुक्यामध्ये अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयाचं प्रकरण चांगलंच गाजलं असून या प्रकरणामुळे अजित पवार गटातच उभी फूट पडल्याचं दिसून आलं. काहीच दिवसापूर्वी अजित पवारांची जनसंवाद यात्रा मोहोळ इथं आली असता राजन पाटलांच्या या मनमानी कारभाराविरोधात मोहोळ तालुक्यातील सर्व विरोधकांनी एकत्र येत सर्वपक्षीय मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली मोहोळ शहरात बंदही पुकारला होता. राजन पाटील आणि उमेश पाटील ही मोहोळमधली एकमेकांची प्रतिस्पर्धी असलेली मंडळी या ठिकाणी तहसीलच्या प्रकरणावरून आमने सामने आले होते. यावेळी राजन पाटलांना विरोध करण्यासाठी आणि मोहोळचं हे अप्पर तहसील कार्यालय सर्वसामान्य जनतेच्या सोयीसाठी तालुक्यातीलच दक्षिण भागातील कुरुल, कामती अथवा बेगमपूर या मोठ्या बाजारपेठा असलेल्या कोणत्याही एका गावात व्हावं म्हणून उमेश पाटलांनी जनता सोबत घेऊन संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली संघर्ष मोर्चा देखील काढला होता. आणि आता त्याच अप्पर तहसील कार्यालयावरून प्रणिती शिंदे यांनी दादागिरीच्या किंवा दमदाटीच्या जीवावरच राजन पाटलांनी हे कार्यालय अनगरला केलं असल्याचा पुन्हा एकदा वक्तव्य केल्यानं मोहोळच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये यंदाच्या निवडणुकीत गाजणारा हा अप्पर तहसीलचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. खरं तर थोड्याच दिवसापूर्वी प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयाच्या बाबत फेरविचार करण्यात यावा अशी मागणीही केली होती. यंदा राजन पाटील हे नेमके अजित पवारांच्या सोबत राहतील का पुन्हा शरद पवारांकडे जातील अशा पद्धतीचं संभ्रमाचं वातावरण मतदारसंघामध्ये असताना हा तहसीलचा मुद्दा राजन पाटलांची पाठ सोडायला तयार नाही.
त्याचाच एक भाग म्हणून आपल्याच पक्षामध्ये असलेले परंतु विरोधक म्हणून समजले जाणारे उमेश पाटील हे तहसील कार्यालयाच्या मुद्द्यावरून राजन पाटील यांच्यावर सातत्यानं टीका करतायत. अशातच प्रणिती शिंदे यांनी देखील हाच मुद्दा उकरून काढल्यानं हा तहसीलचा मुद्दा राजन पाटलांना उद्या राजकीय जीवनामध्ये फायद्याचा ठरतो की तोट्याचा हे पाहणंही गरजेचं आहे. उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा तहसीलचा मुद्दा नेमका कसा चालतो हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. अशातच तुर्तास जरी या तहसीलच्या मुद्द्यावरून राजन पाटलांची वारंवार कोंडी केली जाते हे मात्र नक्की आहे.